नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आज आपल्यासमोर प्रशासकीय व्यवस्थेतील जाणून बुजून घडवून आणलेला अत्यंत किळसवाणा, संतापजनक असा एक विषय आपल्यासमोर ठेवतोय. मित्रांनो, 27/4/2017 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक महत्त्वाचं शासन परिपत्रक जारी केलं. त्याचा गोषवारा असा की सार्वजनिक बांधकाम खात्याकडनं जे डांबरी रस्ते, सिमेंटचे रस्ते किंवा पूल बांधले जातात, हे बांधल्यानंतर तात्काळ खराब होतात अशी ओरड सातत्याने शासनाकडे येत होती. मग त्याच्यावर उपाय म्हणून शासनाने परिपत्रक काढलं आहे. त्यात असं स्पष्ट म्हटलं आहे की डांबरी रस्त्याचे आयुर्मान 15 वर्ष, सिमेंट रस्त्याचे आयुर्मान 30 वर्षे आणि पुलाचे आयुर्मान 100 वर्षापर्यंत गृहीत धरून संकल्पन करण्यात यावे आणि तसं त्याचे बांधकाम व्हावे. आणि जेव्हा केव्हा या संबंधाने निविदा सूचना प्रपत्र जारी होईल, त्या निविदा सूचनेच्या प्रपत्रामध्ये ही महत्त्वाची अट समाविष्ट करावी आणि तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, ठेकेदार असेल, त्याच्या सह्या यावर घ्याव्या आणि जो त्याच्या सुपरवायझिंग जे अथॉरिटी असेल, जो इंजिनियर असेल, त्याची देखील अशा यांच्या जॉईंट सह्या घ्याव्या आणि त्यात त्यांना स्पष्ट कल्पना द्यावी की जर या अटीचं, शर्तीचं, या नियमाचा जर भंग झाला तर तुमच्यावर सिव्हिल अधिक क्रिमिनल असा दावा दाखल होऊ शकतो आणि ते प्रत्येक मुख्य अभियंत्याने आपल्या दप्तरी संग्रहित ठेवावे असं शासनाने 27/4/17 रोजी परिपत्रक काढून ते सर्व मुख्य अभियंत्यांना दिलं. आता मित्रांनो, या अनुषंगाने नाशिकच्या मुख्य अभियंत्याला मी 3/11/2025 रोजी माहिती अधिकाराचा अर्ज दिला की हे जे शासन परिपत्रक आहे या अनुषंगाने तुम्ही काय केलं, तुम्ही जे निविदा कॉल केल्या त्याच्यामध्ये हे सगळं समाविष्ट केलं का, आणि केलं असेल तर त्याची मला माहिती मिळावी. तर या अतिशय भ्रष्ट, निर्लज्ज, नालायक आणि हरामखोर मुख्य अभियंत्याने काहीच न पाहता केवळ टोलवाटोलवी करायच्या उद्देशाने माझा जो अर्ज होता तो सार्वजनिक बांधकामचे जे अधीक्षक अभियंता आहेत, म्हणजे नाशिक, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर इथल्या अधीक्षक अभियंत्यांना त्याने माझं पत्र 6-3मध्ये वर्ग केलं, जे अनावश्यक होतं. आणि मी माहिती जर तुमच्याकडे मागतो आहे तर तुम्ही हे पुढे वर्ग करण्यात काही अर्थच नव्हता. आणि झालं तेच. अहिल्यानगरच्या अधीक्षक अभियंता कार्यालयाने या नाशिकच्या मुख्य अभियंत्याला थोबडावलंच, याच्या थोबाडात आणली आणि एक पत्र दिलं की जर तुमच्याकडे माहिती मागितली होती अपीलकर्त्याने तर तुम्ही ती माहिती तुम्हीच द्यायला हवी होती तुमच्या स्तरावर, आणि तुम्ही हे सगळीकडे 6-3मध्ये वर्ग केलं, ही बाब बेकायदेशीर आहे, ही बाब कायद्यात बसत नाही. तर मित्रांनो, हा मुख्य अभियंता जर इतका नालायक, पाजी, हरामखोर असेल तर कसं जनता वाचेल? आणि याच्यावर कोणाचा नियंत्रण नसावं का? सचिवही तेच, बांधकाम मंत्री तोच. अरे कोणीतरी प्रामाणिक किंवा स्वच्छ असा रे आरामखोरांनो. अरे याच्यामुळे जीवितहानी होते, राष्ट्राची वित्तहानी होते आहे. यांच्यावर कोणाचाच कंट्रोल नाही असं दिसत. बरं झालं त्याला त्याच्या अधीक्षक अभियंत्याने चांगली थोबाडीत लगावली. तर मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. आज जे आपल्या गावात शहरात जे रस्ते खराब होत आहे ना, त्याच्यासाठी कारणीभूत हे असे असे मुख्य अभियंते, यांचे सचिव आणि यांचे मंत्री हे आहेत. हाताखालचे तर चोऱ्या करायसाठी ठेवलेच आहे त्यांनी. अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता हे यांनी थुंकायचं आणि त्यांनी चाटायचं, अशी परिस्थिती आहे. तर मित्रांनो, मी जी माहिती आपल्याला दिली या अनुषंगाने, या संबंधाने काही अधिक माहिती हवी असेल तर मी सगळी माहिती आपल्याला देतो. पण आपापल्या गावात शहरात होत असलेले हे गैरप्रकार थांबवण्यासाठी तुम्ही पुढे यावे अशी माझी इच्छा आहे. कारण जनतेचा दबाव वाढल्याशिवाय हे बामटे सरळ वागणार नाही. अगदी वेळ प्रसंगी नेपाळी हिसका जरी यांना द्यावा लागला तरी बेहत्तर. पण मित्रांनो, सामाजिक कार्यकर्त्यांनो, पुढे या आणि आपल्या स्वतःचं होत असलेले नुकसान वाचवा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. या संबंधाने आणखी माहिती लवकरच घेऊन आपल्यासमोर येतोय. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.